नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
शरद पवार गटाचे अंबरनाथ शहराध्यक्ष सदाभाऊ मामा पाटील यांच्या नेतृत्वाखाली हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी नगरसेवक सचिन दादा मामा पाटील, समाजसेविका आशा सदाशिव पाटील, अश्विनी पाटील, महिला अध्यक्ष पूनम शेलार आदी मान्यवर उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे सौभाग्यवतीच्या बरोबर विधवा महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ तसेच त्यांचा सन्मान करण्यात आला. दरवर्षी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन शहराध्यक्ष सदाभाऊ मामा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात येते. यंदाच्या वर्षी मोठ्या उत्सवात भव्य हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिसरातील हजारो महिलांना साडी, भेटवस्तू व लाडू देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी आलेल्या विधवा महिलांना पहिले हळदी कुंकवाचे दान देऊन सन्मानित केले. अनेक हळदी कुंकू समारंभात सवाष्णींनाच हळदी कुंकू समारंभात येण्याचा मान असतो, पण सदाभाऊ मामाने या मनाने नाराज झालेल्या बेबस विधवा महिलांना मान सन्मान देऊन त्यांना सन्मानित केल्याने विधवा महिला वर्गात व सर्व महिला वर्गात सदाभाऊ मामाचे नाव कौतुकाने घेऊ लागले आहेत. तसेच तृतीयपंथीय महिलांनाही या हळदी कुंकू समारंभात मानाचे स्थान देण्यात आले. त्यांनाही हळदी कुंकवाचे वाण देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. त्यामुळे एक परिपूर्ण महिलांचा आनंदी वातावरणात झालेल्या कार्यक्रमाने सर्वांनी सदाभाऊ मामाचे आभार मानले. सदाभाऊ मामा सातत्याने आपल्या प्रभागातील समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील असतात. कोणतीही समस्या असो किंवा रात्री बेरात्री कोणीही त्यांच्याकडे गेला तरी त्याला मदत करण्यास सदाभाऊ मामा तत्पर असतात. यामुळे पूर्ण प्रभागातच मामाच्या सोबतीला आहे. सदाभाऊ मामा यांना पाठीराखा म्हणजे मामा या नावाने प्रभाग नागरिक संबोधतात. सदाभाऊंना हे नावही खूप भाळले आहे. या नावाने मामा प्रभागाचे सदाभाऊ मामा झाले आहेत. Bureau report, Indian TV news, Kalyan.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.